Pune हे विद्येचं माहेरघर म्हटलं जातं. महाराष्ट्रातील अनेक शहरांच्या तुलनेत पुणे शहरात उच्च प्रतीचं शिक्षण दिलं जातं. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून तरुण तरुणी पुण्यात शिक्षणासाठी येतात. मात्र याच पुण्यातील सावित्रीबाई फुले विद्यापीठातील एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. येथील मुलींच्या वसतिगृहात मुलींकडून मोठ्या प्रमाणात मद्यप्राशन आणि धूम्रपान केलं जात असल्याचं समोर आलं. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील सावित्रीबाई फुले विद्यापीठामधील मुलींच्या वसतिगृहात मुली मोठ्या प्रमाणात मद्यप्राशन आणि धूम्रपान करत आहेत. याबाबतचे काही फोटो आणि व्हिडिओ काढून एका वसतिगृहातील मुलीने हा प्रकार उघडकीस आणलाय. वसतिगृहात राहत असलेल्या एका विद्यार्थिनीनेच या सर्व गैरप्रकाराची माहिती वसतिगृह महिला अधिकारी यांच्याकडे वारंवार केली होती, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यानंतर संबंधित विद्यार्थिनीने प्रभारी कुलसचिव आणि कुलगुरू यांना पत्र लिहून हा सर्व घटनाक्रम सांगितला. याच तरुणीने मद्यप्राशन आणि धूम्रपान करणाऱ्या वसतिगृहातील मुलींवर कोणतीही कारवाई केली जात नाही असा आरोप केला. विशेष म्हणजे तक्रार करूनही वसतिगृहाच्या प्रशासनाने कोणतीही पावले उचललेली नाहीये असा आरोप पीडित तरुणीने केला. त्यामुळे पुणे सावित्रीबाई फुले विद्यापीठात नेमकं चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित केला जातोय.